ताई, माई, अक्का, ही लाडक्या बहिणीची गोष्ट जरा ऐका.
ही गोष्ट आहे शिर्डीजवळ राहणाऱ्या निकिताताईंची. त्यांची घरची परिस्थिती अतिशय हालाकीची. निकिताताईंचे पती मिळेल ते मोलमजुरीचं काम करून कुटुंब चालवतात. निकिताताईंच्या अंगी कला होती, पण पैशांवाचून सगळं अडत होतं. महायुती सरकारनं जाहीर केलेल्या लाडकी बहीण योजनेचा निकिताताईंना लाभ मिळाला. पहिल्यांदा 3000 रुपये आणि दुसऱ्यांदा 1500 रुपये असे 4500 रुपये निकिताताईंच्या खात्यात जमा झाले. ह्या पैशांचा सदुपयोग आपली कला जोपासण्यासाठी करण्याचा निर्णय निकिताताईंनी घेतला. शिर्डी हे साईबाबांचं समाधीस्थळ, त्यामुळे दर्शनाला येणाऱ्या भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असते. साईबाबांचे भक्त दर्शनानंतर प्रसादासह विविध प्रकारच्या शाली खरेदी करतात. याच संधीचा वापर करत निकिताताईंनी शाल बनवण्याचा व्यवसाय करण्याचं ठरवलं. लाडक्या बहिणीच्या पैशांतून शाल बनवण्यासाठी कच्चा माल खरेदी केला आणि आपल्या शाल व्यवसायाचा श्री गणेशा केला. निकिताताईंच्या या नवीन व्यवसायाला ग्राहकांचाही मोठा प्रतिसाद मिळतोय. लाडकी बहीण योजनेमुळे निकिताताई आता आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी झाल्यात. महायुती सरकारनं केलेल्या छोट्याशा पण महत्त्वपूर्ण मदतीमुळे आपल्या कुटुंबाला हातभार लावण्याची निकिताताईंची इच्छा पूर्ण झाली आहे. मिळालेल्या संधीचं सोनं करणाऱ्या निकिताताईंच्या जिद्दीला सलाम.